दुर्गा पवार आणि श्रावणी चौगुले आता मुलींच्या कुस्त्या लागणार आहे. अभिजित शेंडे, गौतम शिंदे. हा पैलवान सगळे आता मी नावं पुकारतोय, पैलवान तयार रहा. निखिल मारकर न्हावी गावचा पैलवान, भाऊ माने जिंती तयार रहा. ओंकार ढुके, ओंकार तांबे बारामती, आप्पा देशमुख, अंकुश खरात, अभिजित शेंडे, गौतम शिंदे, संदेश शिपकुले, अविनाश गावडे आणि सागर देवकाते, उदय शेळके, सतपाल सोनटके आणि मनीष रायते सगळ्या पैलवानांना पुकार केलेला आहे.
पुन्हा बोट तोडून उठ.
दुर्गा पवार हात वरती करा, आले का? हा ही स्नेहल पालवे, कोमल मानकर.
पुन्हा उठ की.
हा पलीकडे आले श्रावणी चौगुले, आज चाल रेड कास्ट्यूम वरती आलेले, आखाड्यावरती आलेले दुर्गा पवार हात वरती कर. वैष्णवी तोरवे, हा वैष्णवी तोरवे आलेले, सरपंचाची कन्या आखाड्यावरती आली, अनेक स्पर्धा गाजवलेली वैष्णवी तोरवे आली, पप्पू तोरवेची कन्या आखाड्यावरती आलेली आहे. पलीकडा श्रावणी चौगुले हात वरती कर, कळसगावची कन्या ती, नवनाथ चौगुलेची कन्या. मुली आलेले आहेत आखाड्यावरती, एक एकच आलेले. दुर्गा पवार आले का? दुर्गा पवार.
अशोक बंडगर, नवनाथ तरंगे आकड्यावरती या. अशोक बंडगर, नवनाथ तरंगे.
प्रेक्षणीय कुस्ती पलीकडे झाली. घुटना आणि
पुन्हा उठ तू, बोट तोडून उठ.
घुटना दावावर प्रेक्षणीय कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार विजय झाला पहिला.
विक्रम करे हात वरती करे.
विक्रम
शशिकांत सोनारचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. बबन करेचा चिरंजीव विजय झाला वरकुटे बुद्रुकचा.
चांगल्या दिवसात चांगली प्रगती झालेली विक्रम करे पैलवानाची.
दिवस कधी वाईट होत मग.
चला पुढची कुस्ती
इरफान मुलानी केतकी निमगाव पट्टा. ही कुस्ती जाहिरात वरची आहे,
मोशीम मुलानी यांचा चिरंजीव आहे.
जाहिरात वरची नाही कुस्ती.
बोला. कुस्ती जाहिरात वरली जाय पण पार्टनर आला नाही म्हणून दुसरा जोड लावलाय. हा असू द्या, खेळा.
हा थांबा, त्याला कोण पुरस्कृत आहे का बघू द्या.
नाना थोरात पोलीस पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होती आणि महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ तरंगे या कुस्तीला पंच
हा लावून घ्या कुस्ती. पोलीस पाटलांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होते.
शुभम करगळ 100 रुपये विक्रांत करे पैलवानाला. तात्या मोठे 100 रुपये विक्रांत करे पैलवानाला.
स्नेह हा वैष्णवी तोरवेची आणि राजनंदिनी ननवरे फलटण कुस्तीला सुरुवात झालेली आहे. रणरागिणी आखाड्यावरती लढायला लागलेले आहे. रणरागिणी आणि वाघिणी.
ठवरे सर, महिलांच्या कुस्त्या यात्रा कमिटीतर्फे.
हा बोला.
हा अशोक बंडगर आलेले आहेत पंच म्हणून.
महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ तरंगे, अशोक बंडगर आखाड्यावरती आलेले आहेत. ओंकार ढोके, ओंकार तांबे, निखिल मारकर, बहुमाने, आप्पा देशमुख, अंकुश खरात, अभिजित शेंडे, गौतम शिंदे, संदेश शिपकुले, अविनाश गावडे, आप्पा वळकुंदे. हा ही कुस्ती झालेली आहे. मुलींची कुस्ती
मार्कड यांच्याकडून पैलवान चितलकर पैलवान यांना 100 रुपये बक्षीस.
आक्रमक झालेली राजनंदिनी
करे पैलवान यांना 100 रुपये बक्षीस.
मुली लढायला लागले. मुलीची कुस्ती प्रेक्षणीय चालू या. तानाजी बनसोडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री चालल्याबद्दल आम्हा तिन्ही निवेदकाला 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद तानाजी बनसोडे.
कब्जा घेतलेला आहे ननवरेनं. फलटणच्या पंचाचा निर्णय आणि एकचाक मारण्याचा प्रयत्न. मुली लढतायत आखाड्यावर. अभिजित शेंडे आणि गौतम शिंदे आता लगेच कुस्ती लागणार आहे.
निखिल मारकड आकड्यावरती या.
निखिल मारकर सुद्धा गावचाच पैलवान आहे. सगळे या गावात जवळजवळ घरटी पोरं पैलवान आहे. या गावाला कुस्तीचा फार मोठा इतिहास आहे. जुन्या जाणत्या पैलवांनी या गावाचा इतिहास टिकवलेला आहे. या लाल मातीची सेवा अखंडपणे केलेली आहे. असं न्हावी गाव. आणि आता मुलींच्या कुस्त्या चालू आहेत आखाड्यावरती. महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ तरंगे त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहेत आखाड्यावरती वैष्णवीच्या आणि राजनंदिनीच्या.
13 तारखेला बारामती तालुक्यात गुणवडीला मैदान आहे या.
चला आता पोस्टरवरली पैलवान तयारी करा.
मोठे पैलवान
अभिजित शेंडे, गौतम शिंदे, लगेच तुमची कुस्ती लागणार आहे, लगेच कुस्ती लागणार आहे.
सचिन जाधव यांच्याकडून येस जाधव यांना झेंडे यांच्याकडून 100 रुपये.
स्नेहल पालवे आली का? स्नेहल पालवे हात वरती कर.
येस जाधव.
कोमल मानकर आली का? कोमल मानकर.
रामबाबा पाटील 100 रुपये. जाधव कुठे? जाधव.
सिद्धी ढमढेरे आली का?
आली या.
आलेले. सोनाली शिंदे आले का? आलेले.
गोरख मार्कर 100 रुपये.
अशोक बंडगर, मुलींची कुस्ती.
रामू मार्कर 200 रुपये.
रुईगावचे सरपंच सचिन पाटील यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येईल.
रामभाऊ पाटील 100 रुपये.
काठीची छोट्या पैलवानाची काठी चांगली.
विनोद गोगरे 100 रुपये आणि बळीभाऊ बोराटे 100 रुपये. धरा.
सुदर्शन कुंभार आपली कुस्ती बसून घ्या.
महादेव बोंगे यांच्याकडून आता झालेल्या पैलवानाला 500 रुपये बक्षीस आले, घेऊन जा.
सोमनाथ जाधव यांच्याकडून 100 रुपये.
हा, सिद्धी ढमढेरे.
कुंडली यांच्याकडून 100 रुपये. इकडे सोमा.
बाबीर विद्यालयाचे अध्यक्ष अमरसिंह पाटील आणि सरपंच मिस्टर रुईगाव यांच्यातर्फे एक मुलींची कुस्ती लागते.
कुंडली गोरे 100 रुपये.
रवींद्र खरे यांच्याकडून 100 रुपये जाधव पैलवानाला.
सिद्धी ढमढेरे हात वरती करा, पुणे.
राजेंद्र रासकर यांच्याकडून जाधव पैलवानांना 500 रुपये बक्षीस.
लक्ष्मण यादव यांच्याकडून 500 रुपये. तात्या मोठे 200 रुपये.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी तोरवे विजय झालेले आहे.
शहाजी बनसोडे यांच्याकडून 200 रुपये बक्षीस.
किसन मारकड यांच्याकडून 100 रुपये.
आणि
विभीषण मारकड यांच्याकडून 100 रुपये.
महादेव डोंबाळे पाटील यांच्याकडून 100 रुपये वैष्णवी तोरवेसाठी. हा, गणेश डोंबाळे यांच्याकडून 100 रुपये.
नामदेव बोराटे 100 रुपये.
दीपक भाऊ डोंबाळे सरपंच यांचे 200 रुपये.
ए तुझं नाव काय? ए पोरा
यश जाधवला विजय घोगरे यांच्याकडून 100 रुपये.
केसराज जाधव.
हा, दादा यादव 100 रुपये.
केसराज जाधव.
महादेव यादव 100 रुपये. हा, वैष्णवी बक्षीस घेऊन जा.
तोरवे पैलवानाला 100 रुपये.
सोमनाथ जाधव यांच्याकडून वैष्णवी तोरवे यांना 100 रुपये.
सचिन जाधव
मुलीला
भागवत सर,
पैलवानकडून 200 रुपये.
वैष्णवी तोरवे यांना बापू मार्कड यांच्याकडून 100 रुपये.
तोरवे मुलीला 100 रुपये.
भागवत सर, हो
नामदेव बोराटे.
जालिंदर भोंग यांच्याकडून जाधव पैलवान यांना 200 रुपये बक्षीस. जाधव पैलवान 200 रुपये.
दिवशे सर, हो दिवशे सर.
येस जाधव कुठे? येस जाधव आणि वैष्णवी तोरवे 100 तुझा. निखिल
निखिल
गणेश रासकर उपसरपंच
तोरवे
मारकड, एक मिनिट, एक मिनिट.
200 रुपये.
निखिल मारकड तयारी करून लवकर या.
जाधव हा 200 रुपये.
भाऊ माने.
बाबासाहेब मोठे आणि संकेत मदने, संकेत मदने यांना शहाजीभाऊ आणि बापू मार्कड आखाड्यातून फिरवतील.
तोरवे यांना कांतीलाल बोराटे यांच्याकडून 100 रुपये. तोरवे यांना विनोद गोगरे यांच्याकडून 100 रुपये. शहाजी बनसोडे यांच्याकडून 100 रुपये.
बाबू मोठे आणि संकेत मदने, Shahaji आणि बापू मार्कड आखाड्यातून फिरवतील.
ऑल इंडिया चॅम्पियन Shrimant Borate यांच्याकडून वैष्णवीला 100 रुपयाचं बक्षीस दिलेला.
मारा जाग्या बसून.
अनुज जाधव आलाय का? जोडदार आलेला आहे, बराच वेळ झालं.
शहाजी भाऊ भागवत डोंबाळे फिरवतील त्यांना.
हा, स्नेहल पालवे, कोमल मानकर आणि दुर्गा पवार आणि श्रावणी चौगुले.
बाळासाहेब मोठे.
श्रावणी चौगुले आलेली. दुर्गा पवार आहे का? दुर्गा पवार हात वरती कर. शबास शबास शबास. हा, निखिल मारकर.
भागवत सर, यश जाधवला माझ्यातर्फे 500 रुपये.
आला आला.
आमच्या गावचा पैलवान आहे यश जाधव.
यश जाधव या गावचा पैलवान, याला सरपंच दीपक भाऊ डोंबाळे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
इकडे बोलवा.
बक्षीस घेऊन जा पैलवान.
हा, स्नेहल पालवे हात वरती करा. आले का?
नाही आले अजून.
कोमल मानकर आले का? आलेले. निखिल मारकर आपली आता लगेच कुस्ती लागणार आहे. निखिल मारकर आणि भाऊ माने ही कुस्ती. बाळू बोराटे व्हाईस चेअरमन आणि नारायण व्यवहारे व्हाईस चेअरमन.
आकड्यात बोलवा त्यांना.
हा, अजून पहिलवानच आले नाहीत.
पुणे वड पाय.
कितीदा पुकार करायचा निखिल?
त्यावर चेअरमनची कुस्ती लावू.
हा, भाऊ माने.
पुणे दाब माघारी दाब.
ओंकार ढोकेस, ओंकार तांबे.
झाली झाली झाली.
संजय बोराटेकडून यश जाधवला 500, संजय बोराटेकडून 500 रुपये तू दे.
सागर देवकाते, सागर देवकाते तयारीला लागा. उदय शेळके तयारीला लागा. अंग तापवायला चालू करा.
निखिल मारकड आला बघा आखाड्यावरती.
पुण्या
पुण्याला सराव करतो बरोबर का रे?
हा
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा आहे.
ठवरे सर, निखिल मारकडची कुस्ती झाल्यानंतर सत्कार समारंभ होईल आणि मग नंतर राहिलेले 3 कुस्ती होतील.
हा हो, ओंकार डोके, ओंकार तांबे,
पाल सोनटक्के तयारीला लागा लवकर.
पुण्या खाली बसव.
अभिजित शिंदे, गौतम शिंदे,
अभिजित चला लवकर. अभिजित.
संदेश शिपकुले, अविनाश गावडे,
सोनाली शिंदे विजयी झालेली आहे.
अशोक बनगर पैलवान, ही श्रावण सरपंच.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर
सांगायचं पण नाही का?
एक एक मुलगी आली, तिची जोडीदार आली नाही.
तयारीला लागा.
ते तर निर्णय घ्या तुम्ही.
लावून टाकायची.
ए त्यांच्याला रक्कम चला या.
हो वस्ताद पप्पू शेठ थोरवे, दोघींची लावून टाकायची. काय काय करायचं अशोक? हो यात्रा कमिटी.
नाही नाही नको,
हाताला हात धरून लावतो.
अरे विनोद एक लहान आहे.
आज नको, आज इकडे चल.
चला,
अशोक हाताला हात लावून घे, पुन्हा सोडून.
प्रेक्षणीय कुस्ती लागणार आहे निखिल मारकडच्या आता आखाड्यावरती.
कोणी? संजय बोराटे यांच्याकडून एक जाधव पैलवानाला 500 रुपये बक्षीस आहे, तुम्ही द्या.
पप्पू तर व्यवस्था, दुसरी मुलगी लावा. चला अशोक वरच दत्तू देव कते आकडा एकदा फिरवायला लागेल बर का. दत्तू देव कते.
हा, हाताला हात धरून लावा.
निखिलची कुस्ती झाल्यानंतर आकडा हे करून घ्यायचा आहे.
पाहू.